मित्रांनो, मी सकाळी सकाळी रिक्षावर निघलोय. दरवाजा खोलल्या कोटी आपला खंडोबाचं दर्शन झाले ना. सकाळूच त्याला आता चपाती पाहिजे, भूक लागली त्याला, थोडीशी चपाती टाकताव ना मग जाताव रिक्षावर. मग नंतर तिकडनं आले अभिषेक सोल्याचं उद्याची साफसफाई करायची, तिथं बारीक पोरांना घेईन ना जाण अभिषेक सोल्याची तयारी करायला. घ्या यू, चल आता आपण रिक्षान चल ये का न मी बाहेर भेट मला. हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण न- पुन्हा भेटलो एक नवीन व्लॉगमध्ये आणि हा व्लॉग आहे आपल्या गावदेवी आईच्या अभिषेक सोहळ्याचा. आणि आता मी पाठी पाठी उठल्यावर रिक्षावर झाला, रिक्षावर धंदा विंदा करता, बारीकल्या पोरांना घेतो, गावदेवी आईच्या मंदिरातली साफसफाई करतो ना. आता इथे एक कुत्रा येऊन गेले, त्यांनी मला उठवले झोपतले, जरा चणा बिना खाऊन घेऊ दे. चला आता तो कुत्रा कुठं गेला बाहेर बघू चला. अरे इंसान से प्यार करने से अच्छा है कुत्तों से प्यार करो, कुत्ता कभी धोखा नहीं देता. चला तर मित्रांनो चला तर मित्रांनो खूप वेळ झाले, उशीर झाले. आमचं पाचचं शीट भैया बी पळून जातील भैया, त्यांना आम्हाला पोचवायला लागतं. आम्हाला कशी त्यांच्यावर दया आहे, तर आम्हाला त्यांची सेवा करायची सवय आहे ना. त्याच्या आधी माझा शर्ट आवडला का तुम्हाला? टेडीवाला आहे बघा, मला कोणीतरी गिफ्ट दिलता आणि ज्याने गिफ्ट दिलता सध्या तो माझ्या बोलणे रुसले माझ्यावर. जाऊ दे, त्या तुम्हाला तो मॅटर मोठा आहे, तो नंतर सांगेन ना. आता मी सांगणार पण नाही, तुम्ही लगेच चिरवाल. हट. हॅलो गाईज, तर मी रिक्षा होतो ना, आता चाललो घरी. गावात जातो, गावदेवी मंदिराची साफसफाई बिफसफाई करतो. आणि हा गावदेवी अभिषेक सोहळ्याचा कार्यक्रम ग्रामस्थ मंडळ नांदप या गावच्या लोकांनी तसंच तरुण पिढीला एकत्र घेऊन हा कार्यक्रम चालू केले आणि असाच पुढे तो चालत राहणार, कारण पोरांची भक्ती पण तेवढीच आहे गावदेवी आईवर आणि तिचा आशीर्वाद पण आम्हाला लाभतो आणि गावदेवी आई आम्हाला कोणत्याच संकटात सोडून जात नाही. आपल्याला आयुष्यात काही नको, या लहान मुलांचं प्रेम खूप झालं. होय! होय, चला, चला. हा? काय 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 हे चला साफसफाई करायला चला गावदेवी मंदिरात. हा. नाही, बाकीची तुम्ही बाकी दुसरी कामं करायला जा ना. चोरीशी चार पाच पोरा झाला माझ्या दोरीला. या चिल्लर गँगला एवढी हौस आहे ना व्हिडिओ बनवायची, एवढं सांगता अभ्यासावर लक्ष दे, पण अभ्यासावर लक्ष द्यायला तयार नाही, नुसता व्हिडिओच पाहिजे ना. गावदेवी माते की जय. मित्रांनो, मी रिक्षा होतो, रिक्षावाल्या शाळेजवळ आलो ना, शाळेजवळ ही पोरा भेटली. संध्याकाळी मंदिर सजवायचं आहे, त्याच्यासाठी साफसफाई चालू आहे आणि मंदिर सजवण्यासाठी आपली जी डी ग्रुपची पोरा येतील ना, फुलांमधील मस्त मंदिर एकदम सजवतात. तुम्ही संध्याकाळी बघा, अख्ख्या रोडला गावातल्या पोराही रांगोळ्या काढून ठेवल्या आणि बघा कशा रांगोळ्या काढल्या. गावदेवी अभिषेक सोहळ्याचा बॅनर पोराही लावून टाकला, टेन्शन नाही ठेवला, दोन दिवसापूर्वीच लावले. तसा कोणी येणाऱ्याला कलत कलल तरी कार्यक्रम कधी आहे ना कधी नाही.
मित्रांनो, जुन्या परंपरेनुसार गावातल्या मंदिरात लेडीज जाऊ शकत नाही, कारण जुन्या लोकांनी सांगितलेलं आहे, तर ते थोडंफार आपल्याला मान्यच करावं लागतं. त्याच्यासाठी बाहेर दृश्य तयार केला जातो लेडीजच्या दर्शनासाठी. काय करता आता तू?
अरे हे बघ ना फ्रेम किती घाण झाली आहे, तर तिला खोलून पूर्ण साफ करतोय.
हा हा
स्वच्छ होईल ना, चांगला दिसेल ना मग ते.
चांगलं काम करते, चांगलं चांगलं. चालेल, चल कर, बघू तिकडे पोरा काय करतात. मला शिवा देतील लेट आल्यावर. आपला जोरदार जल्लोष, आपण आले कुठे, जोरदार जल्लोष मित्रांचा. विंडो मस्त आपला उद्यासाठी रेडी झाले.
गावच्या एकीशिवाय कोणताच कार्यक्रम तसा साजरा होत नाही.
आणि गावदेवी मंदिराची सजावट बघा कशी पोराई केले जीडी ग्रुपनी खूप चांगली सजावट केलेली आहे.
जीडी ग्रुप.
एक नंबर, तोडच नाही, एक नंबर दिसतंय सजावट. पुरुषा विरशा आपण बघून घ्यावे. बघा बघा, अरे बाबा थांब जरा, आकाश लांब हो जरा. हा बघ बघ, एक नंबर दिसत. वरतीचा वरचा कलस तो बघा, नुसता लाइटिंग मध्ये चमकत. एवढी उत्सुकता असते ना गावदेवी अभिषेक सोल्याची. बघा इकडं बड्डेला तरी कमी सजवतात, पण इकडं बघा कसं फुगं बिग चाते फुटल्या फुगून फुगून, पण एवढं फुगं फुगवलं. अरे इथे जरा दिसत नाही.
उन्हान तरी गंजा दिसत.
आमच्या निखिलचा टाकला बघा कसा चमकतो बघा रातच्या नॅचरल चाकू गँगनी टाकला गेलेला. झुंबर चालू कर ना, कधी सांगताव ना तुला. गाईज गाईज नाही, सॉरी, आमचं हे बॉईज आहेत. बॉईज ही बघा कशी रांगोळी काढले, सुंदर अति उत्तम यांची कला आहे. आता ही कला म्हणजे कशी गावदेवी आईच्या भक्तीसाठी ते दाखवतात दरवर्षीप्रमाणे न. दरवर्षी आमचा योग्यता बघा, याची कलेला तर तोडच कोणी देऊ शकत नाही. रोज एक लिटर दूध प्यात.
अरे दो रोज अर्धा लिटर पावशेर पनीर आहे का तुझा?
अरे पण एक लिटरला जास्त पावर आहे.
सातशे खर्च आहे का तुझा दिवसाला सांग, आहे का सांग?
सातशे व किती शून्य असतात त्या सांग ना.
थांब थांब, केतन दादा तर सातशे खर्च आहे.
होय आकाश, उद्या त्या मनीषच्या हातान गुलाबजामला द्याव नको, तर त्यांच्या इकडच्या लोकांना दोन दोन वाटतं ना.
मग याला द्या आपण निखिलला.
निखिलला द्यावे बाई, याला द्यावे.
म्हणजे का?
कोणाला? याला याला पाणी द्यायला न जिलेबी वाटायला काढला योगा.
यो यो जिलेबी.
गुलाबजामला वाटेल आकाशला.
गुलाबजामला यो वाटता का यो?
आकाश.
गुलाबजामला आकाश तूच वाटायचं, तुला सूट.
आमच्या गुलाबजामला सध्या खपल्या.
हे बडी अच्छी बात की आपने. शिमग्याचा सॉन्ग आहे. चोको चोको. हे कालू भाई तो कालू कमी दिखता भी नहीं.
मी आलो, येतो, ये ये ये. वाचवण्यासाठी हे बाकरा आरो करायला घेतलं ना आम्ही. ये नीट ठेवा, नीट ठेवा. हा कुत्रा बित्रा आला उद्या लवकर वाराला या का. हा रात्री तुम्ही बघितला होता का झोपाला टाइम झाला, गावदेवी मंदिरानच होतो. आता लेट उठल्यावर पोरा सगळी मंदिरात गेल्या. आता पोरांचं नुसतं फोन येतात, कुठे आहेस कुठे आहेस, अर्धा ब्लॉक झाले, ब्लॉक बनवायला चला तिकडे. आता बघू पोरा कोण कोण आले. चल ना तिकडे दर्शनाला, लोका तिकडनं लांब लांबच्या दर्शनाला आले ना, तू इकडे पाट्यांवर जीव चालले तुझा.
एवढी अरे एवढी तोरली काय आता? चल चल चल, एवढं तोरून दे.
हा मग चल, मी जातो मग पुरं.
मला कोणी बोलणार नाही ना बाय बाहेर.
गावचा दीपक या वर्षी पण बालदी काही हातान वाराला दे नाही हो. कधी याचा लगीन जा माझा चांगले वाराला दे अगदाशी पण द्यायलाच तयार नाही हो. पालाला बघा दर्शनाला गर्दी बघा गर्दी. रातचे तर काहीच नव्हता इकडं बा. तुम्हाला कोणी आईस्क्रीम नाही दिलंय का? होय, आईस्क्रीम नाही आमच्या पोरांना. एनबीएस कॅटरेजचे मालक आईस्क्रीम घालावी लागले रातचे दारू प्यातान पण सकाळचे आईस्क्रीम खातान. फायनली मित्रा गावदेवी मंदिरात आम्ही पोहोचलोय. लवे आला बबुशा आला बबुशा. सकाळच मशान भूमीच्या ट्रिपा मारून आले, भजन भजन भात खालो. लवेला कॅश मध्ये कॅश मध्ये कॅश मा घालू दे चला. भात जास्त वार.
गुलाबजामुन घेऊन ये.
गुलाबजामुन का मग असं खायचं असतं. ये ये बघा ये आखीकडे कधीच्या फिरत होतं पण जावाच्या टायमावर बरोबर आल्या नाही. शिवाजी बॉसची स्टाईल दोन्ही साईडला वाराचा काम कमी. तिच्या नावान दोन दोन पापड खाते नातीस पापड खायचा पत्ता नाही. घे
कसा ग यार?
इंग्लिश माणूस भेटला यो बा, यो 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 इंग्लिश माणूस सकाळपासून कुठं होता देवाला माहित. बाकानाना बघा गावाले नुसतं वारालाच सांगत. काय पाहिजे तुम्हाला?
आईस्क्रीम नाही.
अगोदर खाल्लेलं ना आईस्क्रीम मागायला आले ना बघा यांच्यावाल्या.
आईस्क्रीम
ओय ओय पण जितू पाहिजे बरं आहे ना, आईस्क्रीम पाहिजे आम्हाला.
ए भैया मेरे लिए मेरे लिए रखा है क्या नहीं? अरे
जायला लागतं ना खा तू.
संत्री दिले बघ बाईनी. बाई एवढ्या जोरात चापट मारली याला. पकडा रे, पकडा पकडा याला, बांधून ठेवा आता खांबाला बांधून ठेवा याला. थांब रे. हा प्रश्न आहे काय आहे?
लग्नाला बोलू तुझ्या.
कोणच्या? माझ्या लग्नाला टाइम आहे, थांब जरा, हॉटेलला भरले ना अजून. आता कचरा विचरा उचलून झाले, आता आपल्याला भजनाला जाऊन शांत बसायचं आहे. मस्त मजा घे- करू आपण. हरिपाठ बिरीपाठ भजन बोलतील ते आपण भजन बिजन सगळे बोलायचा. सगळे बसायला तयार आहे ना? हा मग चला द्यावार की मुलांसारखं तिथं बसा. आलू चला, एकदम मस्ती करू नका, नो मस्ती. चालू केले बाबा. हे बघा बाबा, तो शालिक बाबा आमचा नाही, ह्यो माणिक बाबा, कांता बाबा. त्याही पेटी बिटी वाजवले मस्त. आता बाबा तुम्ही आता मस्त जरा भजन बिजन बोला मस्त, आम्ही ऐकतो. तर झाली मित्रांनो, आम्ही परत तयारी करून आता गावदेवी मंदिरात जात आहोत. तिथं बघतो तिथं काय आहे काय नाही. पोराही सगळे तयारी बियारी केले ना आमच्या घरी येऊन. बघा हे बघा, सगळं नुसतं चिक सगळं नुसतं चिकन दिसायला लागलं. काली पोरं पण चमकायला लागली नाही. चल गोजा चल फिर ही बघ डोक्यात टाकायला आले आमच्या. हे मला इच्छा आहे रातचे वालाच्या शेंगा उकराचे तिथं कार्यक्रम चालू असतील, त्याच्यानंतर काही कामा नसतात. तर आता जाता आता बघा कला केंद्र पण दिसले आम्हाला, नाथ भक्त श्री गणेश कला केंद्र. तुम्हाला जर गणपतीच्या मूर्त्या बिर्त्या घ्यायच्या असतील तर नांदपला इथं भेट द्या, नक्कीच तुम्हाला सुंदर सुंदर मूर्ती बघायला भेटतील. जरा गपचूप चला. हे वाकून झाला, वाकून झाला, वाकून झाला. सुन्या असेल ना घेल कारा न त्याची बॉडी बिडी किती आहे. आपण जाऊ वाल्याच्या शेंगा चोराला जाऊ, तिथं कोणी आला तर आपल्या पोरांची नावं कोणची नाही घ्यायची, म्हणजे ज्या ज्या दुश्मनाची नावं घ्यायची, म्हणजे आपली पोरं पण सेफ राहतील ना, आपल्या दुश्मनांचा बदला पण पुरावर. हा तुझा दुश्मन कोण आहे?
आर्यन.
मग मी आर्यनचं नाव घेईन. माझा दुश्मन कोण आहे?
पिस्तूल.
हा पिस्तूलचं नाव घ्यायचं. मग म्हणजे काय व्हायचं तर त्यांच्या घरी माहिती होल, आपल्या घरी नाही माहिती होणार. समजला ना? चला एकदम वाकत वाकत चला. ये ये अंडा अंडा खालच्या घे, चला. आलो आलो. बघत का बघत का तो?
कोण आहे र? या शिंगाशोरांचा कामच काढतो आता. एक शिंग नाही ठेवली आमच्या शेतात. हे धावर आपल्या बॉडीगारांना वाचवा पटापट, वाचवा वाचवा. अरे अरे पट परत जा परत जा परत जा. ए, मारा मारा याला मारा, जोर घ्या निसती. आपस आपस जाम मारा याला. साप भांडी भांडी याचीच पोरून टाका. लय बॉडी बॉडी करतोय. ही काय सांगू, ज्यांच्या शिंगा चोरायला गेलो तो त्यांचा माणूस आला, पण आम्ही त्याला पण मारला. आता सीधा रात्री अभिषेक सोहळा चालू असताना ना रात्री अख्ख्या शिंगा बिंगा उकरू येत, अंडा पण त्यांचं चोरून आणले. चला भेटू रात. अख्ख्या गावातली मोठाली लोक एकत्र होताना ती जेवणाला टेस्ट आणताना त्या टेस्टची बातच वेगळी एकदम. कारण सचिन दा तुझा इथंच बी लागला भजन. आमचा ह्यो नरेश दा मिरच्यांची भजी असल्यावर दोन भाकरी तर आपस लगेच भाकर ना भजी तात्पुरते. आता रात्री जेवायला भेटेल तेव्हा भेट. तजुर्बा बघा ढोलकी वाजवाचा, पंच्याहत्तर वर्षाचा आहे त्यांचा ढोलकी वाजवाचा तजुर्बा. अजूनपर्यंत गावात त्यांना कोणी तोड देऊ शकला नाही बाबाला आमच्या. अरे मित्रांनो, तिथे हरिपाठाचा कार्यक्रम चालू झाला ना, मी आलो घरी ना. घरी आल्यानंतर मला कालची जागरण मला पक्की ह्या झाली ती, तर मी झोपलो. आता झाले लेट ना. आता तिथं बँड बिनचा आवाज येतं, लेडीज वगैरे पोरा बिरा पोरा सगळी नाचत असतील ना. बँड आहे आमच्या गावातलाच. आणि राहिलं आमच्या शिंगा विंगा उकराच्या आहे, बघू त्या उकराला टाइम भेटला तर उकरू, नाही तर राहू दे त्या चोरून, नाही तर मग फायदा नाही होणार ना. तिथं नंतर रात्री एकदम गाणीविणी लावून नाचणार आहे. अहो तुम्ही ब्लॉगमध्ये टिकून राहा, पुढचं काय काय एन्जॉय करतो त्या तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये सांगा, म्हणजे पुढचा व्हिडिओ बनवायला. आणि व्लॉग आता यो कितवा आहे, तिसरा आहे. एवढा अनुभव नाही, पण जसा भेटतो तसा मी रंगशीत घेतले ना, बाकीचे असंच रंगशीत घेणार आहे. हो कोणच्या अंगण आले होतं मी जाम घाबरता, मारतील बिरतील. आमच्या गावात तर काकीशी ना वहिनीशी कंचच सण सोजरीत नाही. बँड लागला का लागल्या नाचायला, नाचू दे. आता नाही हाऊस करी देतील तर कधी बिंदास नाचत आई बी. इथं आल्या कुठे नाचाची इच्छा आली, नाचता. जयदेव व्हायची काला निघली ना बाहेर बऱ्याच वर्षातल्या काला आहे, कोणी थांबू शकत नाही. आवड असतं त्याच क्षेत्रात माणूस मजा करत. हॅलो मित्रांनो, बाबा निघत पाका वाजवत होता, जाम भारी वाजवत होता. त्याच्यापासून मी प्रसन्न झाले ना, त्याला मी जास्त बरसात आणले. बाई तुला मागच्या व्हिडिओ मध्ये तो पाणीपुरीवाला दाखवलेला ना, तो क्वाट आहे. यो बाई, यो ओरिजिनल राम भैया भेटला. अरे बाबा, आमचा बाब्या रे.
हॅलो गाईज, मित्रांनो, आम्ही आज अकिराचा गावदेवी अभिषेक सोहळ्याला किती धिंगाणा घातला त्या तुम्ही बघला. पण पोरांची इच्छा होती का चहा प्यायचा आहे, आम्हाला चहा प्यायचा. आमच्या इथं काहीच नव्हतं. मग आम्ही गवसली थोडीशी बालदी. पण तुम्ही सगळीकडे चहाची नाव ऐकले असतील, अंडीच्या, प्रेमाचा चहा, पंढरपुरीच्या, सगळे चहाची नाव ऐकले असतील. पण आज तुम्ही ऐकणार आहेत बालदीच्या. बालदीच्या बघू शकता. आणि तो जाम आमचा उकळलेला आहे ना. आमच्या भेंड्या बाई कप तर हातानच घेऊन बसलेले आहे भेंड्या. अरे मित्रांनो, आमचा बालदीच्या झालेला आहे ना. हे चहा पिण्याची टेक्निक बघा. फायनली मित्रांनो, आमचा गावदेवी अभिषेक सोहळा चांगल्या रीतीने पार पडला. बालदीचा पण पिल्ला आणि बालदीचा आम्हाला खूप आवडला आणि बाकीची मस्ती विस्ती जाम केली. चला, हा व्लॉग इथंच संपून टाकतो. आपण नेक्स्ट व्हिडिओमधून भेटू. याच्यापेक्षा चांगला व्हिडिओ बनवून टाकतो यूट्यूबला ना. तुम्ही एकूण एक व्हिडिओ बघा, मागच्या वीकच्या बघा. ज्यांनी बघले नसतील त्यांनी लाईक बिक करा. चला, bye bye, miss you, tata. दोस्तों, हम तब महान नहीं बनते कि लोग हमारे लिए कुछ भी करें. हम तब महान बनते हैं जब हम लोगों के लिए कुछ करें. दूसरे के चेहरे पर खुशी देखना, इससे ज़्यादा सुकून ज़िंदगी में पैसा भी नहीं दे सकता भाई.